और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
जुन्या वादाचा निपटारा करायला गेलेल्या तरुणावर टोळक्याने धारदार शस्त्राने सपासप वार करून त्याची हत्या केल्याची घटना 5 दिवसांपूर्वी उल्हासनगरमध्ये घडली होती. या प्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत 6 आरोपींना अटक केली आहे. मयत तरुण साजिद शेख हा वरप गावातील जिल्हा परिषद शाळेजवळ राहायचा. मयत साजिद शेख आणि रोहित पासी यांच्यात शुक्रवारी सायंकाळी वाद झाला होता. हा वाद मिटवण्यासाठी रात्री 2:30 वाजता कॅम्प 1 येथील साईबाबा मंदिराजवळ ममता हॉस्पिटलजवळ त्याला प्रवीण उज्जैनवाल याने बोलावून घेतलं होतं. त्यावेळी वादाचं रूपांतर मारामारीमध्ये झाल्यानं प्रवीण उज्जैनवाल याने त्याच्या जवळील चाकूने त्याच्यावर सपासप वार केले होते. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली होती. उल्हासनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विष्णू ताम्हाणे, पोलीस निरीक्षक लक्ष्मण कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश गीते यांच्या पथकाने प्रवीण उज्जैनवाल, रोहित पासी, विशाल बरबैया आणि दिनेश जाधव अशा 4 आरोपींना अटक केली होती. आता या प्रकरणात गुंगा नाडर आणि राज सोनावणे या दोघांना अटक करत न्यायालयात हजर केलंय. त्यांना 11 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
3 ऑगस्ट रोजी दारू पिण्याच्या कारणावरून खुनाचा गुन्हा दाखल झाला होता. यामधील मयत जो आहे तर मैतास व यातील आरोपी यांच्यात दारू पिण्याच्या कारणावरून भांडण झाल्यानंतर पहिले 2 आरोपी अटक करण्यात आले होते. यामध्ये रोहित पासी व प्रवीण उज्जैनवाल यांना त्याच दिवशी अटक करण्यात आलं होतं. त्यानंतर सदर गुन्ह्याचा तांत्रिक तपास, त्याचबरोबर यातील आरोपी यांच्याकडे तपास करून यामध्ये आणखीन काही आरोपी निष्पन्न केले. असे एकूण 9 आरोपी निष्पन्न झालेले आहेत. पैकी आत्तापर्यंत एकूण 6 आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. या 6 आरोपींना 11 तारखेपर्यंत माननीय न्यायालयाने पोलीस कस्टडी रिमांड दिलेले आहे. या मुदतीमध्ये यांच्याकडून आपण गुन्ह्यामध्ये वापरलेली कुकरी, त्याचबरोबर चाकू, लाकडी बांबू व इतर वस्तू जप्त केलेल्या आहेत. सदर गुन्ह्यामध्ये विशाल बैरभैया, दिनेश जाधव, गुंगा नाडर व राज सोनवणे यांना आणखी आत्ता नुकतंच अटक केलेलं आहे.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.